नमस्कार, मी दीपक पांढरे. आपण बघत आपलं YouTube channel Latur property Adda. आज आपल्याकडे बार्शी रोडला उड्डाणपुलापासून एक किलोमीटर अंतरावरती आपल्याकडे बावीस लाख रुपये किमतीमध्ये साडेबाराशे स्क्वेअर फूट जागा विक्रीसाठी आलेली, पंचवीस बाय पन्नास आहे. समोर तीस फुटाचा रोड आहे. सात पाणीने सँक्शन लेआउट आहे. योग्य किमतीमध्ये जागा विक्रीला आहे. भविष्यात कुणाला गुंतवणूक करण्यासाठी किंवा राहण्यासाठी खूप चांगला पॉईंट आहे. येत्या एक ते दोन वर्षामध्ये जवळपास तीनशे ते चारशे रुपये स्क्वेअर फुटापर्यंत या ठिकाणी तुम्हाला वाढ होऊ शकते. तर प्रॉपर्टी पाहण्यासाठी ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंद केल्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. त्यासाठी आधार कार्डची झेरॉक्स कॉपी, पासपोर्ट साईजचे फोटो आणि तीनशे रुपये आपली रजिस्ट्रेशन फीस आहे. त्यामध्ये तुम्हाला तीन महिन्यापर्यंत आपल्या व्हिडिओमधील प्रॉपर्ट्या तीन महिन्यापर्यंत तुम्हाला पाहायला मिळू शकतात. धन्यवाद.
नमस्कार, मी दीपक पांढरे. आपण बघतात आपलं YouTube channel Latur property Adda. आज आपल्याकडे लातूर शहरापासून बार्शी रोडला जाते वेळेस उड्डाणपूल आहे. उड्डाणपुलापासून पाखरसांगवी गावाकडे जाते वेळेस सात पाणीने सँक्शन लेआउट, तीस फुटाचा रोड, समोरच्या बाजूला पूर्व दिशा असलेला प्लॉट आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध झालेला आहे. फायनल किंमत बावीस लाख रुपये. ज्यांना हे प्रॉपर्टी पाहिजे असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंद केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. त्यासाठी आपली नोंदणी फीस आहे तीनशे रुपये. त्यामध्ये तीन महिन्यापर्यंत तुम्हाला प्रॉपर्ट्या पाहायला मिळू शकतात. आधार कार्डचे झेरॉक्स कॉपी आणि पासपोर्ट साईजचे फोटो तुम्हाला त्या ठिकाणी प्रॉपर्टी पाहायला गेल्यानंतर लागणार आहे. ज्यांना प्रॉपर्टी पाहायची असेल त्यांना नक्की ऑफिसला संपर्क करा. सात पाणी आणि सँक्शन लेआउट, अतिशय योग्य अशा किमतीमध्ये प्रॉपर्टी उपलब्ध आहे. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा. धन्यवाद.